दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
मतदान फॉर्म म्हणजे आपला निवडणुकीचा फॉर्म हा पंचवीस तारीख आपली शेवटची आहे. पंचवीस तारीख आपली शेवटची आहे. आपल्याला काही तारखा आपण काढलेल्या होत्या. स्मिताताईंनी मुहूर्त काढलं होतं बावीस तारखेचं, बावीस तारखे. पण बावीस तारखेला लग्न इतके आहेत, लग्न तीच एवढी मोठी आहे आणि परत कान टोचायचे कार्यक्रम आहे. एकच दिवस सगळ्या दूर कान टोचायचा कार्यक्रम आहे. मला कार्यकर्त्यांना तरी सांगितलं, भाऊ हा पट्टा गठ्ठा बघा पत्रिकेचा, शंभरच्या वरचा पत्रिका बावीस तारखेच्या आहे. कान टोचायचे कार्यक्रम सगळीकडे आहेत. कार्यकर्ते येतील कसे फॉर्म भरायला? आणि आपला संकल्प आहे यावेळेला की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त फॉर्म भरायला गर्दी कुठे असेल, कुठे असेल तर ती जळगावला असेल. सगळ्या महाराष्ट्रातल्या गर्दीचं रेकॉर्ड आपल्याला यावेळेला तोडायचं आहे. आणि ज्या दिवशी आपण फॉर्म भरू म्हणजे पंचवीस तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे, शेवटचा दिवस आहे पंचवीस तारीख. स्मिताताईंचा फॉर्म भरायचा आहे आणि रक्षाताईंचा फॉर्म भरायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला गर्दीचं रेकॉर्ड या जळगाव शहरामध्ये करायचं आहे. विरोधकांनी प्रचारच बंद केला पाहिजे की बाबा आता काय करायचं, लाखाच्या वर लोक तर नुसते इथे फॉर्म भरायला आले, मग आता मतं मागायचे कोणाकडे, जायचं कोणाकडे, हा प्रश्न विरोधकांना पडला पाहिजे. त्यांच्या पोटामध्ये गोळा आला पाहिजे. त्याची बडबड बिडबड जाऊन द्या आपल्याला. त्यांना तो अनेक लोक म्हणजे त्यांना उत्तर द्या, उत्तर द्या, म्हणजे अशा लोकांना काय उत्तर द्यायचं, यांना काय उत्तर द्यायचं आपण? यांना उत्तर आपण द्यायचं आहे, हे मतदानातून द्यायचं आहे. आणि निवडणुकीच्या दिवशी फॉर्म भरताना लाखाच्या वर गर्दी आपल्याला आणायची, लाखाच्या वर. त्याच्यामध्ये कुठे आहे होता कामा नये. जेवढ्या गाड्या घोड्या काय असतील नसतील आपल्या खाजगी बाहेरच्या इकडच्या तिकडच्या ट्रक ट्रॅक्टर सगळे भरून पंचवीस तारखेला आपण या ठिकाणी फॉर्म भरायला यावं. आणि एक नवीन रेकॉर्ड मतांचं आपण करू, पण फॉर्म भरताना सुद्धा एवढं रेकॉर्ड कुठे महाराष्ट्रात महाराष्ट्रात झालं नसेल ते रेकॉर्ड आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. म्हणून पंचवीस तारखेला आपल्याला एक वाजता साडेबारा पर्यंत सगळ्यांनी या ठिकाणी यायचं आहे, जेवण खावण करून यायचं आहे, बरोबर आहे ना? आणि एक लाख लोक आल्यावर सगळा गोंधळ होणे, तेवढी व्यवस्था आपल्याला करता येणार नाही. आणि मग सगळ्यांनी त्याच्या अकरा साडे अकराला जरी घरून निघाले तर एक तासामध्ये सगळे येतात, फार दूरचे असेल दीड तास लागेल, पण साडेबारा वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी यावं. आणि त्या दिवशी आपल्या सगळी ताकद, आपली शक्ती या ठिकाणी त्या महाराष्ट्राला, त्या सर्व विरोधकांना या ठिकाणी दाखवावी, एवढंच आवाहन मी या प्रसंगी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.